श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. घर, ज्या घरामध्ये तुम्ही राहता, ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहता, ते स्वतःचं असू द्यात किंवा ते भाड्याचं असू द्यात, पण आपल्या घरामध्ये नवरा बायकोंमध्ये प्रेम असावं, मुलांनी आईवडिलांचं, घरातील मोठ्या मंडळींचं ऐकावं, आपल्या घरातील मंडळींना उत्तम आरोग्याची, दीर्घ आयुष्याची प्राप्ती व्हावी असं तुम्हाला मला अगदी प्रत्येकाला वाटत असतं. पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये असं असतं आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये या उलट असतं. जसं की नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होतात, मुलं वाईट वळणाला लागतात, मुलं मोठ्यांचं ऐकत नाहीत, घरामध्ये सतत आजारपण आहे, पैसा येतो तो दवाखान्यामध्ये जातो किंवा सतत आर्थिक नुकसान होतं, घरातील मंडळींना त्यांच्या कामामध्ये व्यवसायामध्ये प्रगती नाहीये, घरामध्ये सतत आरडा ओरडा भांडणं, सतत म्हणजे निगेटिव्हिटी, वाईट विचार, डिप्रेशन या सगळ्या गोष्टी, घरातलं वातावरण हे पूर्णपणे नकारात्मक झालेलं आहे. मग अशा वेळेला की कोणीतरी काहीतरी केलेलं आहे किंवा हे आहे किंवा ते आहे म्हणूनच माझ्या घरामध्ये असं आहे, लोक माझ्यावर जळतात म्हणूनच असं आहे का? नाही. बऱ्याच वेळेला हे आपल्या काही चुकीच्या वागण्यामुळे असेल, आपण नियमांचं बऱ्याच न पालन केल्यामुळे असेल किंवा आपण ज्या घरामध्ये ज्या जागेमध्ये राहतो त्या जागेमध्ये त्या वास्तूमध्ये काही दोष असतील किंवा बऱ्याच वेळेला आपलीच चुकी असते. म्हणजे काय, आपण ज्या घरामध्ये राहतो, ज्या वास्तूमध्ये राहतो तिथे आपल्यासोबतच वास्तू देवता सुद्धा राहत असते आणि आपण आपल्या तोंडातून प्रत्येक कोणती जी गोष्ट काढतो ती चांगली असू द्यात किंवा वाईट असू द्यात, त्या प्रत्येक गोष्टीला वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. म्हणून तुम्ही ऐकलं असेल की आपल्या घरातील मोठी मंडळी किंवा आपण जर कुठे गेलो आणि वाईट बोलायला लागलो तर आपल्या मंडळी सांगतात की अरे तोंडातून काढताना नेहमी चांगले शब्द काढावेत, वाईट शब्द काढू नयेत, असं आपण मोठी मंडळी सांगताना नेहमी ऐकतो, पण आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर ते याचसाठी सांगतात की आपल्या घरात आपल्यासोबत वास्तुदेवता राहत असते आणि ती तथास्तु म्हणत असते. मग आपण मग ज्या निगेटिव्हिटी, आरडा ओरडा, लोकांबद्दल वाईट बोलणं किंवा घरातल्यांना शिव्या शाप देणं, मग ते आपणच देतोय आणि त्या प्रत्येक गोष्टीला वास्तुदेवता तथास्तु म्हणते आणि ते पुढे आपल्यासोबत होतं. त्याचबरोबर आपल्या जिभेवर दिवसभरातून एक वेळा तरी सरस्वती माता असते असं म्हटलं जातं आणि त्यामुळे सुद्धा कधी वाईट बोलू नका, कधी तुमच्या जिभेवर सरस्वती माता असेल आणि तुमचं ते वाक्य सत्य होईल सांगता येत नाही, म्हणून सुद्धा आपल्या घरातील आजी पणजी बघा आजोबा हे सांगायचे की नेहमी चांगलं बोला, कारण आपण जेव्हा वाईट बोललो आणि सरस्वती माता असली तर ती गोष्ट घडेल. म्हणजे त्यामागचं एक सांगण्याचं होतं की याच्यासाठी चांगलं बोला. त्यामुळे आजपासूनच आपण स्वतः असू देत, आपले मुलं असू देत किंवा इतर मंडळी असू देत, प्रत्येकाने ठीक आहे की बाबा प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक गोष्टीला चांगलंच किंवा वाईटच असं करू नाही शकत, पण बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्याला आपण शांततेनं सुद्धा हँडल करू शकतो आणि ज्या वाईट गोष्टी आहेत त्या आपण शांत झाल्यानंतर, वातावरण थोडंसं मीठ निवळल्यानंतर चांगल्या शब्दात सुद्धा सांगू शकतो. याने काय होईल की आपल्या घरावर घरातील वातावरण जे आहे त्याच्यामध्ये एक प्रकारची शांतता येईल आणि हळूहळू जे आहे ते भांडणं करण्याचं हे तुमचा ॲग्रेसिव्हनेस किंवा मीच बरोबर मीच चुकीचा हे कुठेतरी कमी होऊ लागेल. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आता आपण वळूया उपायाकडे. मग हे सगळं होत असेल तर यासाठी आपल्याला अतिशय साधा सोपा कर्पूर होम करायचा आहे. तुम्ही ताई आहात, दादा आहात, मुलं आहात, मुली आहात, अगदी तुम्ही कोणीही असाल तर तुमच्या घरामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर आपण कर्पूर होम हा करू शकतो. कर्पूर होम कोणत्याही अमावस्येपासून आपण सुरुवात करू शकतो. तर आता गुरुवारी आहे वेळ वेळ अमावस्या, तर वेळ अमावस्याच्या दिवशीपासून हा कर्पूर होम तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अमावस्या अमावस्या हा कर्पूर होम करू शकता. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा या पद्धतीने कर्पूर होम करू शकता. किंवा तुम्हाला शक्य असेल आणि हंड्रेड पर्सेंट जर तुमच्या घरामध्ये अशी परिस्थिती असेल आणि यातून आपल्याला बाहेर निघायचं आहे, घरातील जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे ती दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहावी असं वाटत असेल, तुम्ही या परिस्थितीला कंटाळून गेलेले असाल तर या अमावस्येपासून कंटिन्युअस तुम्ही त्रेचाळीस दिवस हा जो कर्पूर होम आहे तो तुम्ही करू शकता. त्रेचाळीसच म्हणून नाही, तुम्ही त्रेचाळीस दिवस करू शकता. त्याचबरोबर एकशे आठ दिवस असेल, एकावन्न दिवस असेल किंवा तुम्ही कंटिन्युटीमध्ये सुद्धा करू शकता, दिवस न मोजता अगदी एक वर्षभर तुम्ही करा. तुमच्या घरातील वातावरण, तुमच्या घरातील नकारात्मकता ही पूर्णपणे दूर झालेली असेल. आणि आता आपल्या घरातील कोणीही हा होम करू शकतो, त्याच्यामुळे असंही नाही की पिरियड्स आले तर कसं करणार, मग कोण करणार, घरातील इतर मंडळी करू शकतात. सुतक आलं तर मात्र हा कर्पूर होम बंद ठेवायचा, तेव्हा करायचा नाही आणि सुतक झाल्यानंतर परत आपण ही सेवा जी आहे ती सुरू करू शकतो. आता ही सेवा करण्यासाठी करण्यासाठी खूप काही वेळ लागतो असं तसं नाही, पाच ते दहा मिनिट खूप झाले, यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही, पाचच मिनिट खूप झाले. यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, जो ब्राऊन कलरचा नारळ, आपण जो नारळ फोडतो तो वाला नारळ लागणार आहे. तो नारळ आपल्याला सोलायचा आहे आणि त्याची शेंडी एक राहू द्यायची आपल्याला आणि देवघरासमोर बसायचं आहे. आता कर्पूर होम करण्याची योग्य वेळ कोणती आहे, तसं जर तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे तर त्या वेळेला जर आपण कर्पूर होम केला तर खूप उत्तम आहे. आता वेळ अमावस्या जी आहे ती बुधवारी संध्याकाळी लागत आहे आणि गुरुवारी संपत आहे, पण गुरुवारी ती सूर्याने बघितलेली आहे, त्याच्यामुळे आपण ती पूर्ण अमावस्या तिथी मानतो. त्याच्यामुळे गुरुवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तिन्ही सांज म्हणजे काय की जेव्हा सूर्य मावळतो, प्रदोष काळ ज्याला आपण म्हणतो, दिवे लागण्याची वेळ साध्या सोप्या भाषेत, तर त्यावेळेला देवघरासमोर बसायचं. दिवे लागण्याची वेळ आहे, देवासमोर दिवा अगरबत्ती तर आपण लावलेली असेलच. देवघरासमोर बसायचं, आपल्यासमोर एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये हे नारळ ठेवायचं. नारळ ठेवल्यानंतर सात कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर खूप उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर आपला जो गोल कापूर मिळतो तो चालेल, पण भीमसेनी कापूर घेतला तर चांगलं, तो आता इझिली अवेलेबल होतो, असं नाही की तो मिळत नाही वगैरे. तुम्ही जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे जा, तुम्हाला तो मिळून जाईल. कापराच्या सात वड्या आपण घ्यायच्या. आता ती खूप मोठी मोठी वडी असते तर त्याचे तुकडे करायचे आणि सात वड्या आपण त्याच्या तयार करून घ्यायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं, सुरुवातीला आपल्या कुलदेवीचं, आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आणि तुमच्या घरामध्ये जे काही वातावरण आहे ते दूर होऊन तुमच्या घरामध्ये एकोपा, सुख, समृद्धी, ऐश्वर जे काही हवं तुम्हाला ते राहावं, उत्तम आरोग्य, दीर्घायुष्याची सगळ्यांना प्राप्ती व्हावी हे प्रार्थना करायची. आणि त्यानंतर एक कापराची वडी जी आहे ती नारळाची आपण शेंडी देवाकडे करायची आणि तिथे वरी शेंडीच्या थोडं वरी नारळावर एक कापराची वडी ठेवायची आणि ती प्रज्वलित करायची. कापराची वडी प्रज्वलित करायची आणि कापराची वडी प्रज्वलित झाली की त्या सात वड्या संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. आता पहिली वडी तुम्ही ठेवली तर ती पूर्ण संपून ती शांत होऊ द्यायची नाही. ती संपत आली की परत त्या जागेवर दुसरी कापुराची वडी ठेवायची, ती संपत आली की परत तिसरी कापराची वडी ठेवायची. अशा सात कापराच्या वड्या संपेपर्यंत आपण चॅन्टिंग करायचं, जो आपला जप आहे तो आपण चालू ठेवायचा. आता सात कापराच्या वड्या झाल्या की त्यानंतर परत जी काही आपली प्रार्थना आहे, विनंती आहे किंवा तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं असेल तर ते तुम्ही म्हणू शकता आणि त्यानंतर नमस्कार करून आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. ही अतिशय साधी सोपी कर्पूर होमची सेवा. आता ही सेवा झाल्यानंतर हा जो नारळ आहे तो कुठे ठेवायचा, तो घरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता, असं काही नाही. आणि रोज आपल्याला हाच नारळ वापरायचा आहे, रोज नवीन नारळ वापरायचा नाही. आता हा नारळ तुम्ही अमावस्या ते अमावस्या तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकता, किंवा तुम्हाला तुम्ही अमावस्येला नारळ हा घेतला तुम्ही पौर्णिमेला बदलू शकता. पौर्णिमेला हा आपल्याला प्रवाहित करायचा, परत दुसरा घ्यायचा, परत अमावस्येपर्यंत तो वापरायचा, परत अमावस्येला दुसरा घ्यायचा, पहिला प्रवाहित करायचा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे आपण अमावस्येला हा नारळ घेत घेतला तर तडा जाईपर्यंत आपण हा नारळ वापरू शकतो. ह्या नारळाला जेव्हा तडा जाईल तेव्हा तो नारळ प्रवाहित करायचा आणि मग आपण दुसरा नारळ घेऊ शकतो, या पद्धतीने. आता सेवा करत असताना तुम्ही सेवा करताय आणि मध्येच समजा तुम्ही चाळीस दिवसांची सेवा करताय आणि मने मध्येच जर नारळाला तडा गेला तर तेव्हा तुम्ही हे नारळ प्रवाहित करू शकता आणि दुसरं नारळ आपण घेऊ शकतो. पण हे कर्पूर होम केलेलं जे नारळ आहे ते आपल्याला घरामध्ये खाण्यासाठी वगैरे वापरायचं नाही. हे नारळ जे आहे ते प्रवाहित करायचं आहे, कारण निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण या नारळाचा वापर केलेला आहे किंवा याचा उपयोग आपण करत आहोत. त्याच्यामुळे हा नारळ घरामध्ये खाण्यामध्ये वगैरे वापरायचा नाही, हा प्रवाहित करायचा किंवा एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा कुठे शेत वगैरे असेल तुम्ही दाबून देऊ शकता, यापैकी काहीही करू शकता. श्री स्वामी समर्थ.